हाय फ्रेंड, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कशा आहात? I hope तुम्ही सर्व चांगले असणार. सो आज मी जरा माझ्या पर्सनल लाईफ विषयी तुम्हाला सांगणार आहे, कारण की असं बोलता ना की मागचे दिवस जर आता चांगले दिवस चालू आहे आणि ते आठवले ना तर माणूस खरंच थोडंसं ॲपसेट होतो. असं मला असं तुमच्याशी डिस्कस करावंसं वाटलं. आणि परत त्याच्यातल्या त्याच्यात म्हणजे एक गोष्ट अशी असते ना, भगवान आहे का? ज्यावेळेस आपण जरा टेन्शनमध्ये काही दुखण्यातून वगैरे असतो ना, तर त्यावेळेस ना आपण वरच्याला दोष देत असतो किंवा तो आहे का नाही पण आहे. कधी कधी म्हणजे असं पण होतं. जेव्हा कलरचं वगैरे काम चालू होतं आणि त्याच्यात माझ्या मिस्टरांनी जरा पलंग वगैरे सरकवला तर त्यांच्या पोटात गाठ गेली आणि त्यांचं फार मोठं ऑपरेशन सांगितलं डॉक्टरांनी आणि ते ऑपरेशन सक्सेस पण झालं, पण त्याच्यातून ते ना लवकर बाहेर येत नव्हते. तर मला खूप टेन्शन झालेलं, कारण की नवरा माझा जीव आत्मा सर्व काही म्हणजे तोच. तर मी खूप त्याला प्रेम करते. सर्वच नवऱ्याला प्रेम करतात, पण माझं प्रेम खूप वेगळं आहे. कारण मी त्यावेळेस म्हणजे असं काही झालेलं ना की देवा मला काही नको, काही नको, फक्त तोच पाहिजे. तर अशी परिस्थिती झालेली आणि त्याची तब्येत खूप खराब म्हणजे फार हे झालेलं. मग तशात मग डिस्चार्ज घेऊन थोडं बरं वाटायला लागलं. फक्त बाथरूमला जाण्यापुरतं त्याचा माझ्या सपोर्टने ते हे करत होते, मी घेऊन जायची, पण असं स्वतःहून काही करत नव्हते ते, असं चालणं वगैरे काही नाही. ऑफिसला गव्हर्मेंट सर्वंट असल्यामुळे ते कंप्लीट 1-1.5 वर्ष घरीच होते त्याच्यानंतर पण. मग त्याच्यात मला खूप टेन्शन आलेलं. तर ते एक मला सांगायचं तात्पर्य आहे, काहीतरी एक शक्ती आहे, कुठंतरी आहे. तुम्ही कुठल्याही देवाला माना, पण माना तो एक आपला बँक बॅलन्स असतो. तसं मी सांगते तुम्हाला पुढे. तर मग आमच्या असे ओळखीचे एक मॅडम होत्या, जास्त ओळख नव्हती, पण ते असं त्यांना बघायला आल्या आणि ते प्रभू येशूंच्या कलेशातले होते. तर ते प्रभूंना मानत होते म्हणून त्यांनी प्रार्थना केली आणि मला बोलल्या की पूजा, तू चर्च असतं आमचं, चर्चमध्ये संडेला येत जा. आणि त्या दिवशी फ्रायडे होता आणि झालं काय ना, 2 दिवस ना आमच्याकडं काही पाणी नव्हतं. म्हणजे आमच्या बिल्डिंगमध्ये 24 आवर्स पाणी असतं, पण काहीतरी पाईपलाईनचा प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे 2 दिवस पाणी नव्हतं. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, माझ्या घरात ना खूप माझे लग्नाचे हंडे, टीप वगैरे आहे, सर्व भरलेलं होतं. पण ते संडेपर्यंत सर्व रिकामं पण झालं होतं आणि पाहुण्यांचं रावळ्यांचं येणं जाणं चालू होतं. तर त्याच्यामुळे भांडी कुंडी हे तसंच राडा पडलेला होता माझा संडेचा. आणि मग मी तशी संडेला सायंकाळी माझ्या बहिणीला घेऊन मी प्रार्थनेला गेली आणि यांना तर उठायची शक्ती नव्हती, कारण मी त्यांना भरवायची, बाथरूमपर्यंत हळूहळू उठून घेऊन जायची, इतकी ते त्यांची तब्येत हे झाली होती. आणि एवढा खर्च करूनसुद्धा तो माणूस चांगला झाला नव्हता. ह्या गोष्टीचं टेन्शन मला असं झालं होतं की जसं मी जीवाचं काय करून घेऊ असं झालं होतं. तर मग मी संडेला प्रार्थनेला गेली आणि घरात एवढा राडा, एवढा एवढा राडा होता मी सांगू शकत नाही. खरकटे भांडी लादी मी 2 दिवसापासून पुसलेली नव्हती, कारण पाणी नव्हतं आणि जेवढे हंडे भरले होते सर्व पाणी वगैरे पण संपलं होतं. सो मी प्रार्थनेला गेली आणि तिथं मला काही माहीत नव्हतं, कारण प्रभू येशूंचं माझं काही हे नाही, गणपती बाप्पा, दुर्गा माता सर्व माझ्या घरात देवी असते, बाप्पा असतात, सर्व देवांना मानतो, पण मला माहीत नव्हतं. तर मग तिथं प्रार्थनेला गेली, माझं लक्षच लागत नव्हतं, मला काही समजत पण नव्हतं. फक्त मी एक गोष्ट मागितली, देवा माझ्या नवऱ्याला चांगलं करून द्या, मी पण त्यांना प्रार्थनेला आणत जाईल, तर लवकर चांगलं करून द्या, त्यांच्या त्यांच्या पायाने ते चालत यायला पाहिजे. तर असं मग मी घरी आली, 6 वाजता प्रार्थनेला गेली, 9 वाजता घरी आली. तर तू देवाने एवढा चमत्कार केला, झालं काय ना, त्यांनी उठून एवढे 10-12 हंडे सर्व भरले. परत जेवढी भांडी बिंडी होती, लादी बिदी, माझे 3 रूम आहे, भांडी लादी बिदी सर्व साफसफाई करून मांडणीवर भांडे मी ठेवते तशा पद्धतीने त्यांचं त्यांचं बरं माटं कसं तरी करून आणि घरात सर्व साफसफाई केली. बाकीचे भांडे लावता येत नव्हते, ते किचनवर पालथे मारून ठेवलं, एवढं काम केलं. आणि खिडकीत माझी वाट बघत होते, मी आल्या आल्या बेल वाजली, हळूहळू आले ते आणि त्यांनी दरवाजा उघडला, मला बोलले मला खूप भूक लागली, चला आपण जेवण करूया. तर सांगायचं तात्पर्य माझं हे, तुम्ही माझ्या ब्लॉगला लाईक नाही केलं तरी चालेल, सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल, पण तुम्ही देवाला माना. काहीतरी एक शक्ती आहे आहे या जगामध्ये. तुम्ही बाप्पाला माना, देवीला माना, भोलेनाथ महाराजांना माना, प्रभू येशूंना माना, अल्लाला माना, कोणालाही माना, शक्ती एकच आहे, ती तिथंच जाऊन पोचणार आहे. कुठूनही घास खा, तो तिथंच जाणार आहे. सो माझं सांगायचं हेच होतं. आणि मी देवाला तिथं सांगून आलेली की माझ्या मिस्टरांना पण मी प्रार्थनेला घेऊन येऊ शकते असं त्यांच्याकडं दुसऱ्या संडेला मस्त विन बिन करून माझे मिस्टर प्रार्थनेला आले. हा, ताट त्यांना चालता येत नव्हतं, कारण त्यांचं खूप मोठं ऑपरेशन झालं होतं, 25-30 टाके त्यांचं दोनदा ऑपरेशन झालं होतं त्यांच्या एका जागेवर. तर त्यांना ताट एवढं चालता येत नव्हतं, पण ते त्यांच्या पायावर हळूहळू प्रार्थनेला आले. आणि दुसऱ्या तिसऱ्या संडेला तर ते कार पण आम्ही घेऊन जात नव्हतो, कारण संत जोसेफ शाळा आमची जवळची, जॉगिंग पण होईल, थोडीशी चालणं होईल म्हणून. तर ते चालत यायला लागले ना. आता त्याच म्हणजे 7 संडेपर्यंत माझे मिस्टर इतके छान झाले एवढे ना, तर आम्ही त्याच पिरियडमध्ये शिर्डीला पण जाऊन आलो, देवीला पण जाऊन आलो. तर इतके म्हणून ही काहीतरी एक शक्ती आहे, तर म्हणून जे लोक बोलताना आम्ही देवाला मानत नाही, असले लोक मला अजिबात आवडत नाही. तर देव आहे, कुठेतरी आहे, तो काही तुम्हाला येऊन दर्शन नाही देणार, अशा पद्धतीनेच दर्शन देतो. ते आपला बँक बॅलन्स असतो, आपण जी पूजा करतो ना दररोज, ते आपला बँक बॅलन्स असतो, वेळेवर आपल्याला तो आपला बँक बॅलन्स भेटतो पूजा. तर माझा ब्लॉग कसा वाटला तर सांगा. लाईक नाही केलं, शेअर नाही केलं तरी चालेल, पण तुम्ही देवाला माना, हेच माझं सांगणं. तर.